नमस्कार, AandARecipesमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत. आता नुकतीच दोन दिवसावर शिवरात्र येत आहे. बनवणार आहोत वरईच्या दळापासून थालीपीठ. साबुदाणा सगळेच जण खातात, साबुदाणा खायचा खूप कंटाळा येतो सगळ्यांना, म्हणून आज वरईच्या तांदळापासून आपण बनवणार आहोत थालीपीठ. चला तर मग आता मी हे साहित्य घेतले आहे. ही वरई आहे, दोन तास भिजवली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कूट आहे, तर दोन वाटी वरई असेल तर एक वाटी कूट आणि मिरची बारीक करून घेतली आहे आणि जिरे ते पण वाटणांमध्ये आपण टाकणार आहोत. आणि ज्यांना उपासाला कोथिंबीर चालत नाही तर त्यांनी नाही टाकली तरी चालेल, ऑप्शनल आहे कोथिंबीर. मी आता वरई मिक्सरला वाटून घेते. ही अशी वरई मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. आता याच्यामध्ये मी ही मिरचीच वाटण करून घेतलं, मिरची आणि कूट, मीठ चवीनुसार टाकते. आणि इथे बघताय तुम्ही एक बेलफळ आहे, आमच्या घरचं बेलाचं फळ आहे, तर ते आज योगायोगाने खाली पडलंय झाडावरून, तर ते आज बेलफळ पण आहे. शिवरात्रीनिमित्त शंकर भगवानसाठी बेलाला फार महत्त्व असतं. तर मी हे सगळं मिक्स करून घेते. आणि इथं पॅन ठेवलं आहे तापायला थालीपीठ करण्यासाठी. हे थालीपीठचं वरईचे थालीपीठासाठी मी हे याच्यामध्ये कूट टाकला आहे, मिरचीची चटणी आहे आणि मीठ आहे चवीनुसार. इकडे त्याच्यासोबत आहे ना आपल्याला बटाटा भाजी करणार आहे उपवासाची, त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. ते शेंगदाणे हे तळून टाकायचे भाजीमध्ये फोडणी दिल्यावर, मिरची, कोथिंबीर, जिरे. बटाटा भाजी करून घेत आहोत. मी आता इथे तेल तापायला ठेवलं आहे. जिरे, शेंगदाणे, मिरची थोडी छोटी टाकलेली आहे कारण उपास पण आहे, तर ते जास्त त्रास व्हायला नको. आणि हिरवी मिरची जरा थोडीशी तिखट आहे. आणि चवीनुसार मीठ. कोणी कोणी याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकत नाही, कूट टाकतात. आपण वरईचं थालीपीठ करणार आहोत, त्याच्यामध्ये आहेत कूट, म्हणून मी याच्यात असा तळून टाकलाय. रेडी आपली भाजी.
हे असं थालपीठ थापून घेतलं आहे रुमालावर आणि इथं तुम्ही बघू शकता पॅनवर ठेवलं आहे. छान खरपूस भाजायचं आहे. इथे मी दही पण घेतलं आहे. आपली ही बटाटा भाजी आहे. छान आपली उपवासाची थाळी रेडी झाली आहे. मस्त वरईच्या तांदळाची थालपीठ, दही, बटाटा भाजी आणि राजगिरा लाडू.